हो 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 साहेब, तुम्ही नेऊ नका. हो हो हो, तो मेन आहे, तो मेन आहे, तो मेन आहे, हो तो मेन आहे. हो साहेब, तो मेन आहे.
चौधरी तिथे पहिलं घर जे माझं होतं आणि माझ्या घरापासून त्यांनी जे तोडायला चालू केली ते शेवटपर्यंत तोडलं यांनी. आणि नाव सांगितलं की आम्ही कोर्टाची माणसं आहेत, कोर्टाची ऑर्डर आहे, आणि नाव सांगितलं की म्युन्सिपाल्टीची ऑर्डर आहे, आम्हाला तोडायचं आहे. आणि 20-25 पोरं आली होती, त्यांच्याकडे हत्यारं पण होती.
हत्यार होते.
आणि माझा पुतण्या घरात जेवायला बसला 12, त्याला घरातनं बाहेर अजून असं बाहेर आला तो, त्याला जेवणानं उठून त्याचा मोबाईल काढून घेतला आणि त्याला सांगितलं बाहेर निघ बोलतो, सगळं सामान बाहेर, आम्हाला घर तोडायचं आहे बोलतो. मग जर हे शासकीय माणसाकडनं आले होते, शासकीय यांना ऑर्डर होत्या का म्युन्सिपाल्टीची ऑर्डर होती किंवा पोलिसांची ऑर्डर होती, मग यांच्यावर शासकीय माणसं का नव्हती? बिना शासकीय माणसांनी कशी आली? आणि ते नाव सांगत होती पोरं मी रमेश म्हात्रेची माणसं आहेत, रमेश सुक्रिया म्हात्रे. मग हे आम्ही आमच्या गरीब आमचा कोर्ट मॅटर चालू आहे, मग तुम्ही कोणत्या बेसवर तुम्ही अशी कारवाई करता परस्पर?
ठीक.
म्हणजे कायदा नियम हा आहे की नाही काही? फक्त गरिबांसाठी हा वेगळा विषय आणि यांच्यासाठी वेगळा हिशोब का? संगनमत करून माणसं पाठवून वाट लावून मोकळे व्हा.
आणि ज्यांना पकडले होते त्यांना पण. हॅलो, मी नंदकुमार हनुमंत माने, मी टाटा लाईन कस्तुरी प्लाझाजवळ राहतो.
तुमचं नाव काय सर? हां, राहायला?
गेली जवळ माझा जन्मही त्याच जागेवर झाला, जिथे ज्यांनी रात्री अपराध जवळ 2, 2:30, 3 वाजता JCB सारखं मोठं अवजार घेऊन येऊन आमच्या घरावरती आम्हाला घराच्या बाहेर काढून तो घरं तोडली आणि आम्हाला मारझोड पण केली. 20 ते 25 जण तिथे होते आणि त्यांनी सांगितलं की श्री शार्दूल बोलनाथ पाटील यांनी आम्हाला तो हे करायला सांगितलेलं आहे, वर्कआउट घर तोडायला. आम्ही म्हटलं तर कोर्टात आमचे वकील येतील, कोर्टातले बोलतील, त्यावेळी बघू आपण काय ते. तरी त्यांनी काय ऐकलं नाही.
तोडणारे कोण होते?
तोडणाऱ्याचे काय कळलं हे नाही, महापालिकेचे नव्हते, पोलीसवाल्यांचे कोण नव्हते.
महापालिकेचे कर्मचारी, पोलीसवाले होते का सोबत?
हा
पोलीसवाले.
नंतर आले ते.
ठीक आहे. तुमची काय मागणी आहे आता?
अहो आता आमचं सगळं नुकसान झालेलं आहे, सगळा संसार उद्ध्वस्त झालेला आहे, अक्षरशः काही नाही तिथे आमचं काय म्हणजे
आमचं आम्हाला द्यावं.
तुमचं काय म्हणणं आहे?
बस दुसरं.
पोलिसांना कंप्लेंट केली, काय म्हणणार?
पोलिसांना कंप्लेंट केली, ते म्हणतात का
आमची जात नाही घेत. आमचं आमचं आहे तसं आम्हाला द्यावं.
तुम्ही पोलिसांचं काय म्हणणं आहे?
हां, रात्री म्हणले तुम्ही इथं सही करून जावा, आम्ही आल्या बघतो काय करायचं ते.
इकडे आता तुम्ही आले होते, काय बोलले?
हां, आत्ता त्यांनी ती ट्रीटमेंट घेतली लिहून, आमचे वकील होते म्हणून.
काय नाही, आत्ताची आज घेतली, आता घेतली.
ठीक आहे
संगममध्ये अजून काय आहे?
सर. टाटा लाईन परिसरात 7 ते 8 घरावर रात्री तोडक कारवाई झाली आहे रात्री 2:30 वाजता. काय ही कारवाई आहे आणि आपल्याकडे काय तक्रार आहे?
या संदर्भाने रात्री एक 5-6 रूम जे छोट्या छोट्या रूम होत्या त्या तोडल्याची तक्रार आपल्याकडे आलेली आहे. त्या संदर्भाने कायदेशीर त्यांची तक्रार चालू आहे. त्या तक्रारीप्रमाणे जे काही सेक्शन लागतील त्याप्रमाणे कायदेशीर गुन्हा आम्ही दाखल करीत आहोत.
कोण लोक होते, काय होते या संदर्भात काय आपल्याला माहिती?
त्याबद्दल माहिती घेत आहोत सर्व डिटेल्स.